नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे सावंत सर, संचालक Shree Coaching Classes and Study Centre, Krishnanagar. त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास एक महत्त्वाची माहिती आज शेअर करणार आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्या भारत देशामध्ये आर टी कायद्याअंतर्गत इयत्ता पहिली ते आठवी या विद्यार्थ्यांना सरसकट पास केलं जातं आणि त्यांना पुढच्या वर्गामध्ये प्रमोट केलं जातं. पण आता इथून पुढे असं होणार नाही. या वर्षापासूनच आर टी या धोरणामध्ये एक बदल करण्यात आला आहे. म्हणजेच इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवी या दोन वर्गांसाठी आता परीक्षा घेण्यात येईल. ती परीक्षा शासनाच्या अंतर्गत होणार आहे आणि त्या परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांनी पास होणं हे बंधनकारक असणार आहे. समजा एखाद्या विषयामध्ये जरी विद्यार्थी नापास झाला किंवा कमी गुण मिळाले तर त्या विद्यार्थ्याला त्या विषयासाठी पुन्हा एकदा पुनर्परीक्षा द्यावी लागेल किंवा फेरपरीक्षा त्याला द्यावी लागेल आणि त्या विषयात त्याला पास होऊनच पुढच्या पुढच्या वर्गामध्ये प्रवेश देण्यात येईल. यासाठी शाळेमध्ये पुन्हा एकदा मे महिन्यामध्ये परीक्षेचं आयोजन केलं जाईल. म्हणजे ही जबाबदारी शाळेची असेल की सर्व विद्यार्थ्यांना परीक्षा देऊन पास करूनच पुढे प्रमोट करणे. तर पालकांनी याची नोंद घ्यावी. जे ज्यांचे विद्यार्थी इयत्ता पाचवीमध्ये यावर्षी प्रवेश घेणार आहेत, पाचवी व आठवी, त्या पालकांनी विशेष आपल्या पाल्याची काळजी घ्यावी. सर्व विषयाचा व्यवस्थित अभ्यास करून घ्यावा. तयारी त्याची पूर्ण असली पाहिजे, जेणेकरून त्याला पुनर्परीक्षेची वेळ नाही आली पाहिजे. धन्यवाद.